तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल की अरुण आमचा व्लॉग केला होता आणि त्याचसोबत हिनी आमच्या भाचीनी पण म्हटलं, सॉरी भाचे म्हणते, भाचीनी पण म्हटलं आम्हाला पण व्लॉगिंग शिकव. तर व्लॉगिंग शिकवण्यापूर्वी ह्यांचा इंट्रोडक्शन तुम्हाला सांगतो. हे आहे प्रिया, हे आहे श्रद्धा आणि हे आहे श्रेया. सॉरी सॉरी गेला. आता ह्यांना म्हणतात आता इकडे झाले साऊंड काम चालू असल्यामुळं आवाज जरासं बारीक येईल. थांबा ते थांब, हा थांबलं. तर आता ह्यांना व्लॉग करायचं शिकवणार आहे आपण. आता मॅगी केल्या, पहिला मी मॅगी खातो आणि ह्यांना नंतर शिकवतो व्लॉग कसं करायचं. तर आपण भेटू थोड्याच वेळात. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की आता IPLची टुर्नामेंट चालू झाल्यात आणि काल खतरनाक मॅच झाली ती म्हणजे पंजाब आणि RCBच्या. आणि तर मागे बघू शकता माझी भाचीनी बारकी बहीण आहे, ह्यांना विचारू की IPLची कुठली कुठली टीम आहे. तर तुझी IPLची कुठली टीम आहे?
RCB.
तुझी तुझी तुझी?
RCB. Mumbai. RCB.
इथं बघू शकता RCBचे फॅन खतरनाक आहेत आणि ई सला कप नामदे बघू शकताय तुम्ही.
नमदे.
3 RCB fans आणि एक मुंबई फॅन्स थांबलेत आणि त्यांच्यामध्ये आपण लावणार आता रेस आणि जे पण रेस जिंकणार आहेत त्यांना डायरेक्ट 2 लाख रुपयाची माझी गाडी देणार आहे. गाडी घ्यायला तयार आहे?
येस.
गाडी कोणाला पाहिजे?
मला.
बरं, आता पार्टिसिपेटला प्रत्येकाचं नाव विचारा, प्रत्येकाचं नाव काय काय आहे?
श्रिया.
तुमचं नाव?
श्रद्धा.
तुमचं नाव?
आराध्या.
तुमचं नाव?
प्रिया.
प्रिया. ओके. रेस लावायचा आहे. मी तिथं जातो काय, तिथं जाऊन मी या म्हटले 1 2 3 म्हटलं की नाही यायचं काय, चालतंय?
ओके. 1 2 3.
फक्त त्या लाल लाल रेषेच्या मागे ठेवा सगळीजण. रेडी? इकडं 1 2 3 चल. या या या.
पहिलाच पडला मी बघितलं.
अर आमची विनर आरू झाल्या.
3 म्हटलं की आले मी.
कारण काय माहिती काय, शेवटून एक नंबर कोण येते त्यालाही गाडी आहे. हे जर आरू,
नाही नाही,
आरू कसं वाटते गाडी जिंकलीस?
खूप छान. मला द्या.
माझी भाची म्हणत होती की मला पण व्लॉगिंग शिकव. आता ह्यांना प्रत्येकानं आपण चान्स देऊ व्लॉग करायचा. कोण चांगला व्लॉग करते हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पहिला व्लॉग कोण करणार आहे? तर श्रेया आपला व्लॉग करणार आहे. तर मोबाईल पहिल्यांदा स्टार्टिंगला असं वर धरायचा शक्यतो, असं म्हणजे हलवायचा नाही मोबाईल, बरोबर? आणि जास्त खाली पण धरायचा आणि जास्त जवळ पण धरायचा नाही, बरोबर? असा मोबाईल धरायचा, असा धरायचा एकदम फेस असं धरतो. ओके, तर चालू कर. तर म्हण, तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आज आम्ही आलोय पार्कमध्ये खेळण्यासाठी.
आज आम्ही आलोय पार्कमध्ये खेळण्यासाठी.
मागं तुम्ही व्ह्यू बघू शकताय.
मागं तुम्ही व्ह्यू बघू शकताय.
ह्यामध्ये पार्क तुम्हाला दिसणार नाही कारण अजून पार्कचं काम चालू आहे.
ह्यामध्ये तुम्हाला पार्क दिसणार नाही कारण की काम चालू आहे इथं अजून.
ओके, असे आम्ही चांगले चांगले व्हिडिओ आणतो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
असे आम्ही चांगले चांगले व्हिडिओ आणतो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you so much.
Thank you.
हो, Okay, आता हिनं व्लॉग केलाय. दुसरं 2 नंबरला कोण करणार आहे?
श्रद्धा.
ओके, श्रद्धा, माझी फेवरेट मुलगी श्रद्धा तर व्लॉग करणार आहे. ह्याला तर तुम्ही मस्तपैकी कमेंट करायला पाहिजे, कोण पण चांगलं करू दे पण ह्याला कमेंट जास्त पडलं पाहिजे. ओके, तर आता तर थांब थांब. ओके, तर तुम्ही मागे की सर्वजण एकदम खाली, तुझी हाईट कमी आहे. ओके, हा का अरे मागे जाते ते.
बघायचं.
तर असं चालू करायचं, एकदम असं लाजायचं ना व्लॉग करताना, बरोबर? निवांत व्लॉग करायचं. तर मग नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो,
आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे,
आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
एकदम खतरनाक होणार आहे. ए हसू नका की प्लीज यार, एवढा व्लॉग करायला ती चांगली असू दे का, कर कर.
कर कर.
तर आज मी फर्स्ट टाइम व्लॉग करत आहे. आज मी first time vlog.
आज मी first time Vlog करत आहे.
तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
अजून आम्ही हे थांब आरू, असे आम्ही खूप सारे व्हिडिओ आणणार आहे.
असे आम्ही खूप सारे व्हिडिओ आणणार आहे.
त्या एंटरटेनमेंटसाठी
एंटरटेनमेंटसाठी
आम्ही खूप सारे व्हिडिओ घेऊन येणार आहे.
खूप सारे व्हिडिओज घेऊन येणार आहे.
त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
त्यासाठी आमच्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
सॉरी चॅनलला. Okay, thank you.
Thank you. Thank you.
आमच्या आरोला नुसता एक नाही, शेवटला thank you welcome एवढंच म्हणता येतं. आता ह्याला व्लॉग करायला दिलं, काय काय व्लॉग करताय बघूया. आता व्लॉग करण्याचा चान्स आहे हिचा. तर ही जरा एक्सपर्ट खिलाडी आहे, ऑलरेडी ह्याला व्लॉगिंगचा आवड आहे. तर हिच्याकडे आपण मोबाईल देऊया. थांब, मोबाईल जरा ओके. आणि शक्यतो व्लॉग करताना इकडे तिकडे जरा जरा फिरायचं. ओके
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रिया. आज आम्ही पार्कमध्ये खेळायला आलो होतो. खरं इथं अजून काम चालू आहे म्हणून अजून खूप काय नाही आहे. तुम्हाला दाखवतो सगळा व्ह्यू बघा. अजून आता इथं काम चालू आहे म्हणून आम्ही सगळे असंच ब्लॉग करूया म्हणून करत होतो. हे माझा फर्स्ट ब्लॉग आहे म्हणून ह्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि शेअर करा प्लीज, आणि कमेंटमध्ये माझ्यासाठी खूप सारे लाईक्स द्या. Thank you.
Okay, हिचा व्लॉग तुम्ही बघू शकता, एकदम कॉन्फिडेंटली बोलवते आणि हालत हालत बोलवते. आता शेवटचा चान्स आमचा आरू आहे, आरूला मी मोबाईल देणार आहे. आरू आमची लागत इकडे. आता सगळ्या आरू सगळ्यांनी व्लॉग केला की नाही, आता सगळ्यांनी व्लॉग करायचा. जर मी सांगतो तुला, मी सांगतो
बोल मग.
या हाताने धर धर धर.
की करणार आहे की नाही. परवा तुझा व्लॉग किती छान गेलता,
होय.
हे बघ, तुला लई जणांनी हे केलतो ग, शेअर केलतो.
लय झालं ना. हे धर, करणार आहेस का नाही? बरं जाऊ दे, बंद करूया आपण व्हिडिओ. हा बरं असू दे मग आता तर पण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला म्हण ना.
बाय.
अगं म्हणतो नाही. त्यांना म्हणा, त्यांना विचार का तू पण मागे
अगं त्यांना विचार, त्यांना विचार.
आम्ही सगळे बाय.
या इकडे. तू पण आहे श्रद्धा.
तर म्हण की
आरू म्हण, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
आवडला असेल तर लाईक करा,
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा
शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you so much.
Thank you so much.
Bye bye, love you.
Bye bye. I love you.